तर आज आपण निघालो परत एकदा होनावरला. माझी अशी खूप इच्छा होती की मला मान्सूनमध्ये कर्नाटक बघायचं आहे, म्हणून आम्ही निघालो टुवर्ड्स होनावरला आणि आम्ही बोर्ड केली 12619 मत्स्यगंधा सुपरफास्ट एक्सप्रेस, जी हल्लीच LHBfication झालं आहे त्या ट्रेनचं. जेव्हा ही ट्रेन ICF कोचेसवर धावत होती तेव्हा ह्या ट्रेनला वॅप 4चं इंजिन मी बघायचो, पण पहिल्यांदा जेव्हा LHBfication झालं तेव्हा ह्या ट्रेनला मी वॅप 7चं इंजिन बघतो, जे एकदम भारी आणि सुपरफास्ट असं इंजिन येते. आणि आज आपल्यासोबत प्रवासाला आहेत भूषण गावडे आणि प्रथमेश दळवी, the legends. आणि आमची अशी मस्ती करत करत प्रवास सुरू झाला. मध्येच ट्रेन क्रॉसिंगला थांबलेली, तर मस्तपैकी बोगद्यातून आम्ही प्रवास करत खात खात चाललेलो. तर हे बघा माझ्या मित्रांनी काय काय आणलंय खायला. रात्रीचे 9 वाजले आणि भूषणभाईने मस्त ताणून दिला आणि रत्नागिरी आलं तसं. आणि हे बघा आमचे दुसरे लेजेंड. रात्री मस्त झोप काढून आम्ही होनावर स्टेशनला पोहोचलो आणि होनावर स्टेशनला पोहोचल्यावर आम्ही तिकडनं रिक्षा पकडली टुवर्ड्स बस स्टॉप आणि बस स्टॉपपासून अजून एक बस पकडली टुवर्ड्स jogfalls. आणि jogfalls बघा किती सुंदर आहे आणि आजूबाजूचा वातावरण बघा आणि खूप डीप असा हा धबधबा आहे, अतिशय सुंदर आहे. इथे तुम्हाला खाली जाऊ देत नाही कारण मान्सूनमध्ये खूप डेंजरस असतं, पण तुम्ही नॉर्मल डेजला आलात समर सीझनला तर तुम्ही जाऊ शकता. तिकडे आम्ही मस्तपैकी आमलेट आणि राईस आणि मॅगी खाल्ली गरम गरम मस्त थंड वातावरणात. आणि तिकडनं आम्ही निघालो आमच्या होमस्टेच्या टुवर्ड्स. जानेवारी महिन्यात जेव्हा आम्ही होनावरला आलो तेव्हा आम्ही इथे होमस्टे घेतलेला, तर त्या आम्ही जो व्हिडिओ बनवला त्याच्यात एवढे व्ह्यूज आले की काकींना खूप सारे क्लायंट्स भेटले, त्यामुळे काकींनी आम्हाला फ्रीमध्ये ह्यावेळी होमस्टे दिला. तर आम्ही काकींकडे मस्त जेवायला पण बसलो. जानेवारी महिन्यामध्ये जो आम्ही Full Vlog बनवला तो तुम्ही जाऊन यूट्यूब चॅनलवर बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवलो, गप्पा मारल्या. त्याच्यानंतर आम्ही झोपायला गेलो. तेवढ्या दळवीचं ते घोरणं ऐकून आम्ही एक आमचा रूम चेंज केला आणि बघता बघता सकाळ पण झाली नाही. सकाळी सकाळी काकींनी आम्हाला मस्त नाश्ता आणून दिला, घावणे, आणि काकींना आमच्याकडून आम्ही एक सप्रेम भेट दिली, एक छोटीशी वस्तू. आणि उरलेल्या वेळात करायचं काय असं डोक्यात आलं, तर आम्ही बोललो की आपण शरावती रिव्हरच्या ब्रिजवर जाऊन येऊया आणि आजूबाजूला इकडचा नजारा बघा किती सुंदर आहे. आता जे तुम्ही इंजिन बघितलं ते होतं वॅक 12 इंजिन, 12,000 हॉर्स पॉवरचं. आणि आम्ही तिकडे दुपारी मस्तपैकी काकींकडे जेवलो, ऑथेंटिक जेवण तिकडचा. आणि तिकडनं निघालो झोप काढून एक परत आपली मत्स्यगंधा सुपरफास्ट एक्सप्रेस पकडायला, आपली 12620. आणि फायनल ती 1 तास लेट होती. मग तिकडे थोडंफार खादाड प्रवास आम्ही आमचा चालू केला आणि बघता बघता मडगाव आलं. तर मडगाववरनं जशी जर्नी चालवली तसं आम्ही मस्तपैकी झोपून दिली. आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या आम्हाला कळलं की आमची ट्रेन ही खूपच डिले झाली आहे, 2 तास प्लस ती पनवेलला शॉर्ट टर्मिनेट झाली कारण मुंबईमध्ये पाऊस भरपूर होता. तिकडनं आम्ही लोकल पकडली आणि ही तुमच्यासाठी एक छानशी एंडिंग.